Property in Ratnagiri या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी अमित परब आज तुम्हाला या ठिकाणी एकशे तेरा गुंठेची जागा दाखवणार आहे. काजूबाग व भातशेती असा हा प्लॉट आहे. तत्पूर्वी हा व्हिडिओ बघताना जे नवीन आहेत त्या लोकांना विनंती आहे की सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला कोकणातील जागेंचे अपडेट वेळोवेळी या यूट्यूब चॅनलमार्फत नक्कीच बघता येऊ शकतात व त्या जागा तुम्ही विकतसुद्धा घेऊ शकता. तर मंडळी, आपण आज या ठिकाणी वाडी वस्तीमध्ये असलेली आणि गावामध्ये असलेली मुख्य डांबरी रोडला टचमध्ये असलेली अशी ही शेत जमीन आहे. तसेच मु मुंबई गोवा हायवेपासून फक्त मोजून सातशे मीटरच्या अंतरावर असलेली ही जागा आहे. खूप सुंदर प्लॉट आहे, वाडी वस्तीमध्ये आहे. प्लेन काही ठिकाणी प्लेन सपाट प्लॉट आहे तर काही ठिकाणी थोडासा स्लाइडली सरकता असा हा प्लॉट आहे. मस्त प्लॉट आहे. या ठिकाणी तुम्ही आपल्या गावाकडे असलेलं एखादं कोकणी कौलारू घर बांधू शकता, तसेच एक फार्म हाऊस तयार करू शकता तुम्ही. या ठिकाणी ॲग्रो टुरिझम करू शकता. या ठिकाणी या गावामध्ये पाणी अवेलेबल आहे, लाईट कनेक्शन अवेलेबल आहे, आपल्या प्लॉटच्या शेजारी घरं आहेत. अशी असा हा प्लॉट आहे, मस्त प्लॉट आहे. आणि कोल्हापूरपासून किंवा सांगली सातारा या भागातनं तुम्ही येत आहे तर तुम्हाला हा प्लॉट शंभर ते सव्वाशे किलोमीटरच्या अंतरावर ही जागा आहे. तसेच पुणे मुंबई या भागातून तुम्ही येत आहे तर तुम्हाला ही जागा दोनशे ऐंशी किलोमीटरच्या अंतरावर ही जागा या ठिकाणी बघायला मिळते. तर नक्कीच मंडळी, या ठिकाणी जागेची पूर्ण माहिती तुम्ही घ्या. हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, तसेच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा बघा जेणेकरून हा व्हिडिओ स्किप करू नका, जेणेकरून या जागेची माहिती या ठिकाणी नक्कीच तुम्हाला जास्तीत जास्त घेता येऊ शकते. हा जो गाव आहे खूप सुंदर जा गाव आहे. अगदी आजूबाजूचं लोकेशन खूप चांगलं आहे, हवामान चांगलं आहे. या ठिकाणी पन्नाशीनंतर जर रिटायरमेंट लाईफमध्ये तुम्हाला एखादं फार्म हाऊस बांधायचं असेल तर त्यासाठी ही नक्कीच उपयोगी शेतजमीन आहे. तर मंडळी, ही शेतजमीन आहे. तुमच्याकडं जागा विकत घेताना शेतीची जागा आहे आणि ती विकत घ्यायची असेल तर तुमच्याकडे शेतकरी दाखला असणं आवश्यक आहे. या ठिकाणी शेतकरी दाखला, फार्मर सर्टिफिकेट तुम्हाला या ठिकाणी वीस दिवसामध्ये आम्ही बनवून देत असतो. शेतकरी दाखला तुम्हाला कमी बजेटमध्ये रिजनेबल रेटमध्ये या ठिकाणी मी देत असतो. शेतकरी दाखल्यासाठी तुम्ही या ठिकाणी माझ्याशी कॉल किंवा व्हॉट्सअप मेसेज नक्कीच करू शकता. तसेच वर्ग एकची जमीन आहे, सेपरेट सातबारा आहे, सेपरेट नकाशा आहे आणि जागा परचेस करण्यासाठी कोणतीही अडचण नाही आहे. तर मंडळी, कमीत कमी बजेटमध्ये सर्व शेतजमिनीचे प्लॉट मी देण्याचा प्रयत्न करत असतो, कारण या ठिकाणी कितीही एजंट असू देत या लाईनमध्ये, तर मंडळी या ठिकाणी विश्वासाचा माणूस असणं गरजेचं आहे आणि जेणेकरून तुम्हाला रिजनेबल किंमत मिळवून देण्याचं काम या ठिकाणी मी देत असतो. तर मंडळी, या ठिकाणी या संपूर्ण जागेची किंमत आम्ही बावीस लाख रुपये सांगतो आहे. अगदी रिजनेबल रेटमध्ये ही जागा आम्ही विकतो आहे. थोडंसं तुम्हाला या ठिकाणी जागेची किमतीमध्ये कमी करून ही जागा तुम्हाला दिली जाणार आहे. तर नक्कीच मंडळी, प्लॉट चांगला आहे, जागा येऊन बघा, व्हिजिट करा आणि कोणतेही व्हिजिट चार्जेस महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला द्यायचे नाही आहेत. फ्रीमध्ये जागा तुम्हाला या ठिकाणी दाखवल्या जातील. एक दिवस आधी तुम्ही आम्हाला कॉल करून या ठिकाणी व्हिजिट बुक करू शकता. तर मंडळी, नक्कीच अशाच शेत जमिनीचे व्हिडिओ पुन्हा बघण्यासाठी हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. Thank you. माझा जागेचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, ज्या लोकांना या जागेची नक्कीच आवश्यकता आहे. या ठिकाणी काजू बाग आहे, लागती बाग आहे. आत्तासुद्धा या जागेमध्ये काजूला काजू झाडाला काजू बी लागलेले आहे. पाणी, लाईट कनेक्शन, रोड कनेक्शन ह्या सर्व सोयी उपलब्ध असलेली अशी शेत जमीन नक्कीच तुम्ही या ठिकाणी विकत घेऊन आपला फार्म हाऊस बांधण्याचं स्वप्न या ठिकाणी नक्कीच तुम्ही पूर्ण करू शकता आणि पन्नाशीनंतर आपलं रिटायरमेंट लाईफ या ठिकाणी नक्कीच घालू शकता, स्पेंड करू शकता आणि एक सुंदर आयुष्य या गाव एरियामध्ये, गाव वस्तीमध्ये तुम्ही जगू शकता. Thank you. जर मला तुम्हाला जर माझी ही दिलेली माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक करा. Thank you. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन जागेच्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you, thank you.